विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण SRP गट क्रमांक 19 कुसडगावच्या जागा बघितलेल्या आहे, ज्या की 293 जाग्याची माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ जर बघायचा असला तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये <clears throat> त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघू शकता. बघा, आज परत नवीन जागा आलेल्या आहे, त्या म्हणजे सोलापूर ग्रामीण पोलीसच्या जागा आलेल्या आहे. या ठिकाणी बघायचे पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण. बघा, या ठिकाणी 1/5/2025 रोजी हे जे आलेले आहे, तर आपल्यापर्यंत आज पोहोचलेलं आहे, जी की डेट आहे 3 मे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय काय इथं सांगितलेलं आहे, विषय काय आहे, सन 2025 24-25 पोलीस शिपाई भरतीकरिता रिक्त पदाची अचूक माहिती सादर करण्याबाबत. तर बघूया आपण कोणत्या कॅटेगरीज किती जागा आलेल्या आहे टोटल. तर बघा, या ठिकाणी जाऊ आपण चार्टवरती. हे बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर मी ओपन केला आहे हा चार्ट. सोलापूर अधीक्षक सोलापूर ग्रामीण, या ठिकाणी बघा सोलापूर ग्रामीणच्या जागा आहे. या ठिकाणी पोलीस शिपाई भरती 2024-25 करता ज्या काही रिक्त जागा आहे, त्या रिक्त जागाचा जो तपशील आहे या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. बरं बघा, या ठिकाणी कोणकोणत्या कॅटेगरीला किती किती जागा आहे, या ठिकाणी सगळ्या कॅटेगरी दिलेल्या आहे. कंपीकृत आरक्षण या ठिकाणी बघू शकता, SC, ST, VJ, NTB, NTC, NTD, SCBC, त्याचबरोबर SBC, OBC, SCBC, EWS, open आणि टोटल वॅकन्सी आहे टोटल 92. तर बघा, या ठिकाणी टोटल 92 वॅकन्सी आहे. या ठिकाणी जर बघितल्या तुम्ही तर एकूण SCच्या 15 जागा आहे, STच्या या ठिकाणी 14 वॅकन्सी आहे, VJच्या 0 आहे. बघा, या ठिकाणी कोणकोणत्या कॅटेगरीच्या जागा नाही ते पण लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी NTC कॅटेगरीला जागा नाही, या ठिकाणी NTB कॅटेगरीला जागा नाही आणि त्याचबरोबर VJला सुद्धा जागा नाही या ठिकाणी, आणि त्याचबरोबर SBC ह्या पण कॅटेगरीला जागा नाही. लक्षात ठेवायचं आहे, ह्या कॅटेगरीच्या जागा नाही लक्षात ठेवा. या मुलांनी या ठिकाणी फॉर्म भरायचा नाही हे पण लक्षात ठेवा. NTDच्या आहे या ठिकाणी जागा, SBC कॅटेगरीच्या नाही आहे. तर बघा, तुम्हाला जर भरण्याची इच्छा जर असली तर तुम्हाला ह्या ठिकाणी काय करावं लागेल, ओपन कॅटेगरीत फॉर्म भरावं लागेल. तर ह्या ठिकाणी बघा तुम्ही VJ, NTB, NTC आणि SBC तुम्हाला जर फॉर्म भरायचा तर ओपन कॅटेगरीच्या या ठिकाणी 26 जागा आहे, ह्या ठिकाणी तुम्ही 26 जागासाठी त्या ठिकाणी लढू शकता. या ठिकाणी बघा, OBCच्या की जागा किती आहे, टोटल 17 जागा आहे OBCच्या आणि SCBCच्या जागा आहे या ठिकाणी 9 आणि EWSच्या सुद्धा किती आहे, 9 जागा आहे. तर बघा, SCBC आणि EWSला यांना काय केलेलं आहे, समांतर या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. तर 10% SCBCला आणि 10% EWSला आरक्षण. त्यामुळं तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये जेवढे काही आतापर्यंत वॅकन्सी येणार आहे त्या वॅकन्सीमध्ये SCBC आणि EWSच्या जागा तुम्हाला सेम बघायला भेटतील, सारख्याच बघायला भेटतील. या ठिकाणी सर्वसाधारण बघा, या ठिकाणी मी अगोदरच सांगितलं तुम्हाला की या ठिकाणी ह्या जे आहे NTB, NTA, NTC ह्या कॅटेगरीला जागा नाही आहे आणि ह्या ठिकाणी SBCला पण सुद्धा जागा नाही. लक्षात ठेवायचं, या कॅटेगरीला जागा नाही. तर त्यामुळे हा जो कॉलम आहे ह्या कॉलमला मी डार्क करतोय, लक्षात ठेवायचं, रेड कलरनं डार्क करतोय की ह्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचं नाही या कॅटेगरीनं, लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी आपण याची माहिती बघणार नाही.
तर बघा, या ठिकाणी आता आपल्याला बघायचं आहे, या ठिकाणी SCच्या जागा किती आहे, सर्वसाधारण लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी सर्वसाधारण म्हणजे कोण रे? सर्वसाधारणमध्ये फक्त मेल कॅन्डिडेट येणार आहे आणि महिलाला 30% आरक्षण असल्यामुळे या ठिकाणी महिलाच्या सुद्धा 30% जागा आहे. तर या ठिकाणी कॅटेगरी वाचेल, त्यानंतर मी पुरुष वाचेल, पुरुषांच्या 4 जागा, त्यानंतर महिलांच्या 5 जागा, असं या ठिकाणी मी रीड करत जाईल. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी क्लॅरिटी येईल की महिलाच्या किती आणि पुरुषांच्या जागा किती आहे. तर बघा, या ठिकाणी SC category total 15 जागा आहे, त्यापैकी 4 सर्वसाधारण पुरुषासाठी आहे, 5 जागा महिलांसाठी. त्यानंतर ST कॅटेगरीत 4-4 जागा आहे महिला आणि पुरुषला. त्यानंतर या ठिकाणी NTD category बघा, 2 जागा आहे, महिलाची एक आणि एक कशाची रे, लक्षात ठेवायचं आहे, एक जागा आहे महिलाची आणि एक पुरुषाची आहे. तर बघा, या ठिकाणी ह्या कॉलममध्ये 0 0 दिसतंय तुम्हाला, म्हणजे या ठिकाणी कोणकोणत्या जागा नाही आहे, खेळाडूच्या जागा नाही, NTDमध्ये प्रकल्पग्रस्त नाही, NTDच्या भूकंपग्रस्त माजी सैनिक कोणालासुद्धा या ठिकाणी जागा देण्यात आलेली नाही. त्यानंतर OBCच्या बघा, OBCच्या लक्षात ठेवायचं, OBCच्या कॉलमला मी थोडं रेड कलरने ह्या ठिकाणी घेतो जेणेकरून लक्षात येईल तुमच्या. बघा, OBC जी कॅटेगरी आहे टोटल 17 वॅकन्सी आहे, यापैकी पुरुषांसाठी 4 वॅकन्सी आहे, त्याचबरोबर महिलांसाठी 5 जागा आहे, त्याचबरोबर खेळाडूसाठी 5 वॅकन्सी आहे, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा आहे, लक्षात ठेवा. भूकंपग्रस्ताची या ठिकाणी वॅकन्सी नाही आहे, बघू शकता. ओपनची जर भूकंपग्रस्त सोडलं तुम्ही तर बाकी कोणालाही या ठिकाणी जागा नाही आहे भूकंपग्रस्तासाठी, लक्षात ठेवायचं आहे. प्रकल्पग्रस्ताला 1 जागा आहे, लक्षात ठेवायचं OBC कॅटेगरीवाल्यांना. त्याचबरोबर ह्या ठिकाणी माजी सैनिकाला 3 जागा आहे, त्यानंतर अंशकालीन पदवीधरला 1 जागा आहे आणि त्यानंतर पोलीस पाल्य वगैरे आहे खाली त्याला 1 जागा आहे आणि त्यानंतर अनाथला पण सुद्धा या ठिकाणी जागा देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, अनाथला टोटल 1 वॅकन्सी आहे गृहरक्षक दलाला आणि 1% अनाथसाठी या ठिकाणी राखीव ठेवण्यात आली. या ठिकाणी महत्त्वाची कॅटेगरी म्हणजे आपण ओपनची जागा बघू, ओपनचे सांगतो मी तुम्हाला. ओपनचे बघा या ठिकाणी 26 जागा आहे टोटल, 26पैकी 8 जागा महिलाच्या आहे, 8 जागा पुरुषाच्या आहे, खेळाडूची 1 जागा आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्ताची किती जागा आहे रे या ठिकाणी, प्रकल्पग्रस्ताची 1 जागा आहे, माजी सैनिकाच्या 4 आहे, भूकंपग्रस्ताच्या 4 आहे, अंशकालीनच्या 1 जागा आहे, पोलीस पाल्याची 1 जागा आहे, त्यानंतर गृहरक्षक दलाची सुद्धा किती 1 जागा आहे. तर या ठिकाणी बघू शकता कोणते किती आहे. तर सर्वसाधारण जर बघितल्या तर टोटल जागा आहे या ठिकाणी 31, ज्या की पुरुषाच्या आहे आणि महिलाच्या 29 जागा आहे. तर या ठिकाणी 31 जागामध्ये तुम्हाला सांगितलं SC ST, त्यानंतर SBC, SCBC, EWS, open या सगळ्या कॅटेगरीच्या या जागामध्ये इन्व्हॉल्युशन आहे. तर टोटल वॅकन्सी या ठिकाणी किती आलेली आहे, 92 वॅकन्सी आहे टोटल, ज्या की सोलापूर ग्रामीण या पदासाठी रिक्त जागा आहे. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवायचे, मी या ठिकाणी कॅटेगरी मार्क केले, ह्या कॅटेगरीच्या या ठिकाणी जागा नाही. तुम्हाला जर टाकायची इच्छा असली तर तुम्ही ओपनमधून अर्ज करू शकता. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.